तो मम्मी आली तो.
हाय होक मी आली. तर हाय बाळाची बाळ होती, दोन तीन धुवून टाकली.
सारखं फोटो काढायचे.
सारखं फुटू काढायचं होय. मग काय करता, दाखवायला लागतंय काय खातोय काय नाही, काय बेत हाय आजीच्यात है ना ग. आजीनी काय काय आपल्याला खाऊ घातलं. हम्म छान छान. हा तुला आवडतात का मासा? आवडते तुला?
मासे बनवते म्हणून आज.
हा. तर आज मस्त असे मासे बनवायचे, धुवायचे चाललंय, तुम्हाला दाखवते पण. पण म्हणलं अगोदर छान असा घरातला व्हिडिओ काढावा. मम्मी चालल्या चपात्या भाकरी बनवायच्या. अजून हा तुला बघायचं होय, तुला बघ बघती कशी वर मोबाईल मध्ये बघायचं.
कशी
हा इकडे विरा हाय, इकडे ही छोट बाळ हाय, सगळ्या माव मावश्या बसल्यात कडनी.
तिच्या आत्ती
इकडे आजोबाला बघून हसती लांबनी.
लय घारळ एवढी एवढीशीच आहे पण लय आगाव आहे बघ ती.
हम्म <laughs>
लय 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 तिला कसं बघावं वाटतं बघ की.
तर तिचं नाव बपी ह्या आजीन ठेवलंय बरं का. आम्ही नाही म्हणत कुणी, आम्ही आता शुभ्रा नाव ठेवलंय, पण लाडाने ही आजी बपी म्हणती.
हम्म शुभ्रा.
बपी हा. तर हाय इकडं भाकरी चालल्या, ते वरमान करून बघती हो का.
टक टक कशी बघ.
<laughs> तिला त्याच्यात त्याच्याच तिचाच फोटो दिसतो ना ग, म्हणून ती बघती. चला बाहेर पप्पा पण आहे, तर पप्पा का मासं धुते ते
आला का रुद्र?
नाही.
तिला उचलूनच घेतो आला.
<laughs> मासं स्वच्छ धुवायचे चालल्यात. नऊ वाजून गेल्यात, अजून आंघोळ्या हे करायच्यात, पण काय निवांतच बेत चाललाय. आणि मला पण येते तर असे मासे धुवायला पप्पांनी शिकवले. झालं का आता शिक सुरू केलं आहे ना.
चांगले. हं.
सगळे खवले वगैरे स्वच्छ काढून घ्यायचे.
स्वच्छ धुतल्याशिवाय खायचे नाही.
हम्म आणि कसं आम्हाला काय सवय आहे ताजं मास, आम्ही शिळं मासं खात नाही, मेलेलं मासं खात नाही, है ना हो पप्पा?
असं चालू आहे काय?
म्हणजे असं ते उघडून बघितलं ना, दाखवा बरं एकदा. हा ही लाल जरत ते कल्ला असला ना, कल्लाच म्हणतात की, तो लाल जरत असला की म्हणायचं मासा अं, म्हणजे मेलेला नाही लय दिवस, आताच आणून आपण कापल्यावरच मरतो तो, तोपर्यंत तरपड करत असतो. आणि जर ते पांढरा असेल ना तर म्हणायचं की तो दोन तीन दिवस झालं मेलेला आहे. तर तिकडं पुण्या मुंबईला असतात काय ताजं फ्रेश मासं भेटतात कुठं नाही कुठं, पण हिथं नाही तर नदीतनं काढून आणल्यात आताच छान असे. आणि चालले तिकडं साफसफाई करायची. दोन किलो आहे जास्त आहेत वर आहे ना, दोन अडीच किलोच्या पुढे इथं आणल्यात इथून जाऊन पप्पांनी.
हम्म, अडीच किलो पुढे.
आता छान असे बनवायचे, भाकरी चपात्या झाल्यात खायचे, तोपर्यंत होत आहे आंघोळ्या वगैरे. तर काय नाही, या मग मस्त असे मासे खायला. कसा वाटला व्हिडिओ ते बी सांगा कमेंट करून.